श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या 24 जुलै आहे, वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय शुभ मानली जाते. आषाढी महिन्यातील जी अमावस्या येते तर ती गटारी अमावस्या आणि त्यासोबतच दीप अमावस्या या नावानं ओळखली जाते. या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जे दिवे आहेत तर ते व्यवस्थित घासून पुसून घ्यायचे असतात आणि त्या दिव्यांची पूजा करायची असते. तर बघा, या दिवशी या दीप अमावस्येसोबतच एक शुभ असं नक्षत्र तयार होत आहे, ते म्हणजे गुरुपुष्पामृत योग जो आहे तर तो या दिवशी तयार होत आहे. आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी, म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असतात, आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही, आपल्या हातातून आल्या त्याच मार्गे खर्च होऊन जात असतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी हा येत राहतात. आपल्याला पैशाला पैसा हा लागत नाही, पैसा येण्याचे मार्ग हळूहळू बंद व्हायला लागतात. तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा जो आजचा उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. फक्त आजच्या म्हणजेच दीप अमावस्येपासून आपल्या स्वतःजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं तुमच्या सर्व अडचणी दूर होणार आहे, तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होणार आहे, तुमचा पैशाला पैसा हा लागत राहणार आहे, पैसा येण्याचे बंद मार्ग जे आहेत तर ते हळूहळू मोकळे व्हायला लागतील. दिवसेंदिवस तुमच्या घराची, मुलांची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अमावस्या आहे आणि या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते, आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये ही जी वस्तू आणायची आहे आणि ती स्वतःजवळ ठेवायची आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला दुकानामधून एक नवीन सुपारी आणायची आहे. तर ही जी सुपारी आहे तर ती तुम्ही यापूर्वी कधीही पूजेमध्ये वापरलेली नसावी अशी एक सुपारी तुम्हाला दुकानातून खरेदी करून आणायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक नाणं घ्यायचं आहे. मग ते तुम्ही 1 रुपयाचं, 2 रुपयाचं किंवा 5-10 रुपयाचं जरी घेतलं तरीही चालेल. फक्त यासाठी आपल्याला एक नाणं लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला 2 नागवेलीची पानं घ्यायची आहेत, ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो तर किंवा विड्याची पानं म्हणतो, तर ती 2 पानं आपल्याला घ्यायची आहेत.
आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे नागवेलीचं पान आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता देवघरामध्ये तुम्ही यापूर्वी दिवा लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दिवा लावण्याची गरज नाही. जर तुम्ही दिवा लावलेला नसेल किंवा लावला होता पण तो विझला आहे तर अशा वेळेस तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालून एक दिवा हा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं बघा तुम्हाला हे नागवेलीचं पान जे आहे तर ते तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये जागा नसेल तर एखादा चौरंग घ्या, छोटासा पाट घ्या, त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतरनं जे आपण सुपारी आणलेली आहे तर तिला दुधानं किंवा स्वच्छ पाण्यानं, गंगाजलानं अभिषेक करायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतरनं तुम्हाला ही स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. स्वच्छ आणि कोरडी करून घेतल्यानंतरनं तुम्हाला ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतरनं तुम्ही जे नाणं घेतलेलं आहे, 1 रुपयाचं घ्या किंवा 5 रुपयाचं घ्या, तर ते देखील तुम्हाला अभिषेक करून धुवून घ्यायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला हे देखील स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानंतरनं तुम्हाला जे तुम्ही नागवेलीचं पान या पाटावरती ठेवलेलं आहे तर त्याच्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाचं नाणं ठेवल्यानंतरनं तुम्हाला या 1 रुपयाच्या नाण्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतरनं बघा त्याच्यावरती तुम्हाला ही स्वच्छ करून घेतलेली जी सुपारी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. ती ठेवल्यानंतरनं तिला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. यानंतरनं तुम्हाला 11 किंवा 21 हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहे. हिरवी वेलची नसेल तर 11 किंवा 21 लवंग जरी तुम्ही घेतल्यात तरीही चालतील. लवंग घेणार असाल तर त्या स्वच्छ असाव्यात, म्हणजे त्याला जे फूल असतं पुढं तर ते फुलासहित लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात. यानंतरनं तुम्हाला बघा ह्या तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र येत असेल, मग बीजमंत्र, कलात्मक मंत्र किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि ह्या हिरव्या वेलच्या या विड्याच्या पानावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता बघा ठेवल्यानंतरनं तुम्हाला दिवसभर आणि रात्रभर त्या तिथेच ठेवायच्या आहे देवघरामध्ये. दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतरनं तुम्हाला बघा 2 लाल रंगाची नवीन कापड घ्यायचं आहे. जर हे कापड जरा घेताना व्यवस्थित घ्या, म्हणजे हे जे 1 रुपयाचं नाणं सुपारी जे आहे तर ते तुम्हाला व्यवस्थित यामध्ये बांधता येईल. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सुपारी, हिरवी वेलची आणि तांदूळ थोडेसे, तर या वस्तू आहेत तर त्या एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. तर हे जे लाल कपड्यामध्ये बांधून जी पोटली तयार झालेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी पण व्यक्ती कमवती आहे, घराबाहेर जाऊन पैसे कमवून आणते किंवा त्या व्यक्तीचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल किंवा मग तुमचे पती असतील, तुमचे पती बाहेर नोकरीसाठी जातात, तर अशा कमवत्या व्यक्तीच्या पर्समध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायला द्यायची आहे. आणि नंतर न बघा, हे जे 1 रुपयाचं एक नाणं जे आपण घेतलेलं आहे तर ते तुम्हाला उचलून लाल कापडामध्ये बांधायचं आहे आणि हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. आतील बाजूने बांधा किंवा बाहेरील बाजूने बांधा, कोणत्याही बाजूला बांधलं तरीही चालेल. तर बघा, माता लक्ष्मीचं स्वरूप जे आहे तर ते नाणं आहे. नाण्यांना माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. नाण्यांच्या खणखणीत आवाजामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होती. आता बघा, माता लक्ष्मीच्या हातामधून आपल्याला सोन्या चांदीची नाणीच पडलेली दिसतात. तर यामुळं आपल्याला हे जे नाणं आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. यामुळं आपल्या दारापर्यंत येणारी लक्ष्मी, उंबरठ्यापर्यंत येणारी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, आपल्या घरामध्ये येणारा जो पैसा आहे तर तो टिकून राहील. आता बघा, लक्ष्मी ही जी आहे तर ती खूप चंचल असते, ती कधीही एका जागेवरती स्थिर राहत नाही. म्हणून आलेली लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये टिकवणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. कमवलेली लक्ष्मी जी आहे, आपण प्राप्त केलेली लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर असणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणूनच असे काही उपाय जर आपण केले तर आपल्या घरामध्ये पैशाला पैसा हा लागत जातो आणि दिवसेंदिवस आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होत असते. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझा सर्वांना श्री स्वामी समर्थ.